महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील कोळगाव येथील भाटिया नामक उद्योगपतीनं गट क्रमांक 444/1/2, एकूण क्षेत्र 10023 हेक्टर आर चौरस मीटर एवढ्या क्षेत्रामध्ये अनधिकृतपणे सीआरझेडचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणात उत्खनन करून बांधकाम सुरू करण्यात आलंय. अनधिकृतपणे सीआरझेडचे उल्लंघन करून बांधकाम सुरू असताना जागा मालक प्रशासन आपल्या खिशात असल्याचा आव आणून बिनधोकपणे बांधकाम करीत आहे. कायद्याचं उल्लंघन करून बांधकाम करणाऱ्यांवर तातडीनं कारवाई करावी, अशी मागणी प्रशांत थळे यांनी जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे केली आहे. सीआरझेड क्षेत्रात मातीचा भराव, उत्खनन किंवा इतर कोणतंही बांधकाम परवानगी नाही असं असताना अलिबाग तालुक्यातील कोळगाव येथील क्षेत्रामध्ये राजरोसपणे उत्खनन, मातीचा भराव आणि बांधकाम करण्यात येत आहे. सीआरझेड बाधित क्षेत्रामध्ये अनधिकृतपणे चालू असलेल्या बांधकामाकडे प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. संबंधित महसूल यंत्रणेला वारंवार कळवून देखील कानाडोळा केला जात असल्याचा आरोप प्रशांत थळे यांनी निवेदनामध्ये केलाय. मुंबई उच्च न्यायालयाने सीआरझेड मधील बांधकामास पूर्णतः मज्जाव केलाय. अलिबाग तालुक्यातील आवास, किहीम, सासवणे, कोळगाव आणि रहाटले येथील सीआरझेड मधील बांधकामं जमीनदोस्त करण्यात आली असून सुद्धा प्रशासनाच्या आशीर्वादाने, म्हणजे संबंधित महसूल अधिकाऱ्यांच्या सहमतीनेच कोळगाव येथे बांधकाम चालू असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.